जी पूजा मांडलेली आहे आपण पूर्वेला तोंड करून बसायचं आहे. चला खाली बसा. आणि पापानी जन्मांतर दिवसाची प्राणप्रतिष्ठा या पंचकर्म प्राण प्रतिष्ठापन इथे करत आहोत. या थोड्या वेळातच या प्राणप्रतिष्ठेची सांगता आपल्याला करायची आहे. सर्वांनी ताठ बसायचं आहे, डोळे बंद करा. बाहेर जो आवाज आहे तो शांत ठेवायचा आहे. आपण भगवंताला काही देऊ शकत नाही. आपण जे काही सामुग्री आणलेली आहे ही सगळी भगवंतानेच निर्माण केलेली आहे. ताठ बसा, डोळे बंद करा. आपण जी भगवंतापर्यंत जी सेवा करणार आहोत, भगवंताच्या चरणी जी सेवा अर्पण करणार आहोत ती आता आपल्याला करायची आहे. मानस पूजा इथे आपल्याला करायची आहे. सर्वांनी शांतता राखायची आहे. एक दोन पाच मिनिटाचा कार्यक्रम आपला बाकी आहे. त्याच्यानंतर प्रार्थना होईल, यजमानाला आशीर्वाद दिला जाईल, तीर्थप्रसाद होईल, ब्राह्मण पूजन होईल. त्याच्यानंतर महाप्रसादाची महाप्रसादाची वेळ होईल आपली. सर्वांनी हात जोडा. आपण जो काल संकल्प केलेला आहे प्रायश्चित्ताचा, सर्वांनी एक नारळ आणि पाचशे रुपये दक्षिणा असे आपण सर्व यजमानांना सांगितली होती. थोड्या वेळाच्या नंतर सर्वांनी ते नारळ आपण हवनामध्ये पूर्णाहुती केलेली आहे. जी प्रायश्चित्ताची दक्षिणा आहे ती गुरुजींकडे जमा करायची आहे. कलश पण शांततेत वरती घ्या. एक दोन मिनिटाची पूजा आपली इथे बाकी आहे. साक्षात भगवंत आज आपल्या या इथं विराट रूपाने प्रगट झाले आहेत. हळूहळू श्वास घ्यायचा आहे. डोळे बंद करा, हळूहळू श्वास सोडा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. भगवंताला आपण काही देऊ शकत नाही. आपण पानं आणले, फुलं आणले, हे सगळं भगवंतानेच निर्माण केलेलं आहे. गंगेचं स्नान करायचं आणि गंगेतलंच पाणी गंगेत सोडायचं, तसंच आपल्याला आता इथे करायचं आहे. हे सगळं भगवंतानेच निर्माण केलेलं आहे आणि हे सगळं भगवंताच्याच चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे.